संत शिरोमणी रविदास महाराज जयंतीनिमित्त जन्मस्थान श्री गोवर्धनपूर उत्तर प्रदेश येथे विशेष ट्रेन सोडण्यात यावी अशी मागणी गुरु रविदास परिवर्तन सेनेच्या वतीने करण्यात आली आहे संत शिरोमणी रविदास महाराज जयंती निमित्ताने श्री गोवर्धनपूर उत्तर प्रदेश येथे लाखोंच्या संख्येने भाविक भक्त जात असतात बारा फेब्रुवारी रोजी संत शिरोमणी रविदास महाराज यांची जयंती असून निमित्ताने श्री गोवर्धनपूर उत्तर प्रदेश येथे जाण्यासाठी हुजूर साहेब नांदेड येथून वारसाणी पर्यंत विशेष ट्रेन सोडण्यात यावी मराठवाड्यातून पश्चिम महाराष्ट्र मनमाड नांदेड विदर्भ खान्देश आदी भागातून मोठ्या संख्येने भाविक भक्तांच्या दर्शनासाठी जाण्याकरिता प्रवास करणं सोयीचं होईल अशा मागणीचे पत्र रेल्वे एसोसिएशन प्रबंधक यांना गुरु रविदास परिवर्तन सेनेचे से देवीलाल बिरसोणे चेतन सिंग डोंगरे संतोष मिनलोट प्रवीण बोरुडे आशिष वानखेडे अशोक वाघमारे व इतरांनी दिले आमची अशी मागणी होती की जगद्गुरु संत शिरोमणी रविदास महाराज यांच्या जयंती उपलक्ष्यामध्ये पूर्ण भारतातून विशेष रेल्वे सोडण्यात येता येतात परंतु मराठवाड्यामधून विशेष रेल्वे सोडण्यात येत नाही दुसऱ्या ठिकाणून सोडण्यात येणाऱ्या विशेष ट्रेन ट्रेन त्याच धर्तीवर मराठवाड्यातून सुद्धा नांदेड या विभागातून विशेष रेल्वे सोडण्यात येणे यावी यासाठी आम्ही आज आ, रेल्वे स्टेशन मार्फत विभागीय रेल्वे प्रबंधक छत्रपती संभाजीनगर यांना निवेदन देण्यात आले रेल्वेची मागणी आहे आणि छत्रपती संभाजीनगर म्हणजे संपूर्ण मराठवाड्यातून किती भाविक यासाठी दरवर्षी कमीत द मराठवाडा खानदेश विदर्भ पश्चिम महाराष्ट्र आणि पी उत्तर प्रदेश या ठिकाणाहून पूर्ण गुरु, गुरु र, रविदास महाराज हज, जय हजारो भाविक रविदास निमित्त श्री गोर्धनपूर या ठिकाणी जात असतात आज आपण रेल्वे प्रशासनाला पत्र दिलेची के मागणी केली त्याबाबत ते तुमचं त्यांच्याशी काय बोलून आलं तर त्यांनी आपल्या मागणीला कसा प्रतिसाद आपल्या मागणीला रास प्रतिसाद दिला तुमची मागणी बरोबर आहे आणि मी हीच मागणी आताच डिव्हिजनल मॅनेजर नांदेड या विभागाकडे कर सुपूर्त करतो असे त्यांनी म्हटले धन्यवाद माझं नाव प्रवीण बोर्डे अखिल भारतीय गुरु रविदास परिवर्तन सेना प्रदेश सचिव आज आम्ही छत्रपती संभाजीनगर येथे रेल्वे स्टेशनवर रेल्वे स्टेशनचे छत्रपती सं आम्ही अखिल भारतीय गुरु रविदास परिवर्तन सेना या सामाजिक संघटनेच्या वतीने छत्रपती संभाजीनगर येथील रेल्वे स्टेशनचे प्रबंधक यांना आम्ही संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त नांदेड या रेल्वे स्थानकावरून का... काशी बनारस येथे एक स्पेशल रेल्वे सोडण्यात यावी यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे या महाराष्ट्रात अनेक उपक्रम अनेक सामाजिक उपक्रम किंवा आध्यात्मिक उपक्रम राबवले जातात उत्तर भारतात किंवा पश्चिम भारतात कुठेही असले तर रेल्वे सोडण्यात येते तसंच संत शिरोमणी गुरु रविदास महाराजांचा जन्म काशी बनारस या ठिकाणी मोठ्या उत्साहाने भारतातील लाखो करोडो लोक त्या ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी बारा फेब्रुवारी येथे जात असतात त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगर येथून या महाराष्ट्रात नांदेड येथून तसेच नाशिक येथून मुंबई येथून मध्य प्रदेशमधून हे ते ठिकाणी जातात म्हणून छत्रपती संभाजीनगर येथून ही ये रेल्वे सोड सो सोडल्याने या रेल्वे स्थानकामध्ये येणारे रूट जसे मनमाड आहेत त्या ठिकाणी भुसावळ असेल बुराणपूर असेल होशंगाबाद असेल मध्य प्रदेश असेल भोपाळ असेल या ठिकाणून दिल्ली असेल तर या रेल्वे स्थानकानं लाखो भाविक भक्त गुरु रविदास महाराज यांच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी जातात म्हणून आमची प्रशासनाला रेल्वे पर्सनला विनंती आहे की त्यांनी छत्रपती संभाजीनगर येथून ही रेल्वे स्पेशल गुरु रविदास एक्सप्रेस ही सोडण्यात यावी संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांची बारा फर यांची जयंती बारा फेब्रुवारी रोजी असते त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगर येथून आठ फेब्रुवारी रोजी ही रेल्वे सुरू करण्यात यावी स्पेशल ही ट्रेन गुरु रविदास या नावाने एक्सप्रेस सोडण्यात यावी अशी आम्ही प्रशासनाला मागणी केली आहे